नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, संजय सिंग आम आदमी पार्टीचे एक नेता आहेत, अत्यंत प्रसिद्ध आणि धडाकेबाज नेता आहे. संजय सिंग यांना एका मीटिंगमध्ये मी भेटलो आहे. म्हणजे खूप अशी वैयक्तिक चर्चा वगैरे नाही झाली, मोठी मीटिंग असल्यामुळे माझं काय असं पर्सनल खूप कम्युनिकेशन त्यांच्याशी झालं नव्हतं. तसं मी मनीष सिसोदिया, अरविंद केजरीवाल, कुमार विश्वास यांना देखील त्याच मीटिंगमध्ये भेटलो होतो. तर या नेत्याचं काल मी भाषण ऐकत होतो. सहा महिने काहीच कारण नसताना नरेंद्र मोदींनी ई डी मागे लावून जेलमध्ये टाकलं. हायकोर्टात काय केलं त्यांनी ते माहीत नाही, पण हायकोर्टाने कुठलाही पुरावा नसताना, मनी ट्रेल नसताना जेलमध्ये त्यांना पाठवलं आणि सुप्रीम कोर्टाने मग पुरावा अभावी त्यांना बेल दिली. आणि त्यांचं मी भाषण ऐकत होतो. ह्या भाषणामध्ये ते म्हणतात की छः महीने मुझे जेल में रखा, मेरे घर आए, कुछ नहीं मिला. <clears throat> आणि त्यांनी अरविंद केजरीवालांबद्दल याच भाषणात सांगितलं, मनीष सिसोदियांबद्दल सांगितलं, सत्येंद्र जैनबद्दल सांगितलं. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कुठलेही पुरावे नाहीत. उलट या प्रकरणामध्ये भाजपाकडेच भ्रष्टाचार झाल्याचे, भाजप भाजपाने पैसे घेतल्याचे पुरावे आहेत. आणि त्यांनी हे असं ठामपणे सांगितलं की आम्ही मागे सरकणार नाही आहोत, आमचा पक्ष हा लढतच राहणार आहे आणि आम्ही याच्या विरोधामध्ये आवाज उठवणार आहोत. आणि मोदी, शहा यंत्रणा यांची कितीही दडपशाही आली, काहीही झालं तरी आम्ही ऐकणार नाहीत. तर हे विचार ऐकून खूप प्रेरणा मिळाली आणि एक यांना सॅल्यूट करावं. खरे लढाऊ वृत्तीचे लोक कोण असतात? संजय सिंग हे समाजवादी चळवळीतले, आंदोलनातले नेते आहेत, भ्रष्टाचार विरोधी चळ चळवळीतले आहेत, स्वतः उच्च शिक्षित आहेत, परंतु अत्यंत साधं जमिनीवरचं व्यक्तिमत्व आहे. नरेंद्र मोदींना संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये घोषणा देऊन त्यांनी खाली बघायला सा लावलं होतं आणि वेळोवेळी राज्यसभेमध्ये मोदींचे सगळे कनेक्शन्स, अदानीचे सगळे त्यांनी एक्सपोज केलेले आहेत. जेलमध्ये जाऊन आलेत आणि लढतायत. आणि त्यांनी लढू नये, आम आदमी पक्षाने काँग्रेससोबत येऊन, इंडिया आघाडीसोबत येऊन लढू नये याच्यासाठी त्यांना त्यांच्यावर दबाव आणला गेला. मनीष सिसोदियांना सांगितलं गेलं की भाजपमध्ये ये, आम्ही तुला इकडून मुख्यमंत्री करू, अन्यथा तुला जेलमध्ये पाठवू. सत्येंद्र जैनला ऑफर दिली गेली. आता आतिशी सिंग ज्या आहेत त्यांच्या मंत्री, अगदी यंग मंत्री आहेत दिल्लीच्या, त्यांना धमकी दिली गेली आहे की भाजपा में जुड़ जाओ राघव चड्ढा और बाकी लोगों के साथ, वरना तुमको भी जेल भेज देंगे एक महीने के अंदर. आणि तरी हे कोणीच घाबरत नाहीत. लक्षात घ्या, यांना किती टॉर्चर केलं जातं आहे, यांचा अपमान केला जातो आहे, त्यांना शिव्या दिल्या जातात, धमक्या दिल्या जातात, जेलमध्येही पाठवलं जातं, परंतु ते मागे सरकत नाहीत.
मला कुठलाही डाऊट नाही आहे की इतिहास या लोकांची नोंद अत्यंत सकारात्मक पद्धतीने करेल. जर इतिहास व्यवस्थित लिहिला गेला इम्पार्शली तर यांना हिरो ठरवलं जाईल की जेव्हा नरेंद्र मोदी सारखा एक हुकुमशहा देशाचं संविधान मोडू मोडून बाजूला ठेवून त्याला केराच्या टोपलीत टाकून आपल्या मनमानी पद्धतीने राज्य करत होता, संविधान बदलण्यासाठी पुन्हा इलेक्शन लढत होता आणि लोकशाही खाण्यासाठी पेटून उठलेला होता, अशा परिस्थितीमध्ये त्याच्या उभ्या विरोधात उभं राहणाऱ्यांमध्ये जंगलाला आग लागलेली असताना आपल्या चोचीने पाणी नेऊन ते विझवण्याचा प्रयत्न करणारी चिमणी आणि हे लोक यांची जशी ऐतिहासिक नोंद इतिहास घेईल, राहुल गांधींची नोंद इतिहास घेईल, झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन यांची नोंद इतिहास घेईल. महाराष्ट्रामध्ये असे काही नेते आहेत की जे जेलमध्ये जाऊन आले पण ते यांना मिळाले नाहीत. अनिल देशमुख साहेब आहेत, उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे संजय राऊत आहेत, उद्धव ठाकरे हिमसेल्फ आणि त्यांचे जे नेते ज्यांना वारंवार ईडीची सी बी आयची नोटीस येते, धमकी दिली जाते, ऑफर दिली जाते, यांची नोंद इतिहास घेणार आहे मित्रांनो. तेजस्वी, मग तो तेजस्वी यादव असो, लालू प्रसाद यादव असो, I P S Sanjeev Bhatt असोत किंवा भीमा भीमा कोरेगावमधले लोक असोत, यांची नोंद इतिहास घेईल की जेव्हा देशाला गरज होती, जेव्हा स्वातंत्र्याचा लढा, लोकशाहीचा लढा लढायचा होता, त्यावेळेला हे लोक एकत्र आले, आपल्या प्रिन्सिपल्सवरून हटले नाहीत, कुठलंही मानापमानाचं त्यांनी भान ठेवलं नाही, पर्सनल स्वाभिमान बाजूला ठेवला, फॅमिली बाजूला ठेवली, आपल्या पक्षाचे किंवा स्वतःचे स्वार्थ न बघता हे इंडिया आघाडीला जुळले. कारण आम आदमी पक्ष इंडिया आघाडीला जुळला नाही तर तुम्हाला लगेच आम्ही मोकळं करू अशी त्यांना ऑफर होती. अरविंद केजरीवालांना शेवटपर्यंत ऑफर होती की तुम्ही इंडिया आघाडीतून बाजूला व्हा आणि आम्ही तुम्हाला मोकळं करू, परंतु ऐकलं नाही. हे खरे लढवय्ये आहेत, यांना देशभक्त म्हटलं पाहिजे, यांना खरे हिरो म्हटले पाहिजेत. अन्यथा आपण बघतो आम्ही हिंदुत्वासाठी मोदींना जुळतो आहोत, आम्ही विकासासाठी मोदींना जुळतो आहोत, असे पळून जाणारे पळकुटे आणि मग नंतर मोदींचे तळवे चाटणारे, त्यांची प्रशंसा करणारे किंवा त्यांना अप्रत्यक्ष मोदींच्या पक्षाला, भाजपाला मदत होईल अशा प्रकारचं वर्तन करणारे अनेक लोक आहेत. इतिहास यांची देखील नोंद घेईल, लक्षात घ्या मित्रांनो. आणि हा जो लढा आहे आज महत्त्वाचा लढा आहे, यांना गांभीर्य समजत नाही आहे. परवा मी एक मुलाखत ऐकत होतो, निर्मला सीताराम रामन यांचे पती जे आहेत यांना मिस्टर सीतारामन यांना एक प्रश्न विचारला गेला की पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये जर नरेंद्र मोदी आले तर काय होईल? तर ते म्हणतात की जे आपण थोड्या थोड्या तुकड्यांमध्ये बघतो आहोत की जिथे लिंचिंग होतं आहे किंवा मुस्लिमांच्या विरोधात, ख्रिश्चनांच्या विरोधात किंवा दलितांच्या विरोधात, आदिवासींच्या विरोधात ज्या अशा तुकड्या तुकड्यांमध्ये ज्या गोष्टी होतात आणि आपण त्याला रिॲक्ट करतो, जर दोन हजार चोवीसला पुन्हा नरेंद्र मोदी आले तर ही एक जनरल रूल होईल. नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून अशा गोष्टी करण्यासाठी आवाहन करतील आणि संविधान हे पूर्ण गुंडाळून ठेवलं जाईल, याची त्यांना कुठलीही शंका वाटत नाही. लक्षात घ्या, आपल्या राज्यातले एक ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकरजी हे देखील स्वतः म्हटले आहेत की जर पुन्हा मोदी आवड निवडून आले तर जसं दिल्लीमध्ये पोलीस नमाज पडणाऱ्या मुस्लिमांना ढुंगणावर लाथा मारतायत, तशा दलितांना, ख्रिश्चनांना, मागासवर्गीयांना देखील अशीच ट्रीटमेंट दिली जाईल. हे असं होईल, कोणालाही जेलमध्ये टाकलं जाईल असं ते देखील म्हणतात. मित्रांनो, ही वेळ आलेली आहे एकत्र येण्याची, एकत्र लढण्याची आणि स्वातंत्र्य आपल्या देशाचं, लोकशाही, संविधान हे वाचवण्याची वेळ आहे. तेव्हा एकत्र राहूयात आणि अशाच आघाडींना, पक्षांना मतदान करूयात की जे खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे हे या हुकुमशाहीला घालवण्यासाठी प्रयत्न करतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.